देशभरात रंगपंचमीचा उत्साह सुरू आहे. मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी चंद्रपूर शहरातील आपल्या निवासस्थानी युवा कार्यकर्त्यांसोबत रंग उधळत रंगपंचमी साजरी केली. यावेळी अहिर यांनी देशवासियांना रंगपंचमीच्या शुभेच्छा देत शांततेत रंगोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले.
आहे ना अजून? आज रंगपंचमी, होळी, धुलिवंदन पूर्ण देशभर साजरा होत आहे. आपल्या महाराष्ट्रातही, चंद्रपुरातही आपण खेळत आहात. मी सर्व जनतेना या सणाच्या शुभेच्छा देतो. सर्वांनी शांततेने आपापल्या परंपरेप्रमाणे हा सण साजरा करताना कोणाची मन दुखवत दुखवणार नाही याची जास्त काळजी घ्यावी आणि रंग हा खेळण्याकरता आहे, भांडण्याकरता नाही आहे. म्हणून सगळ्यांनी समजून घ्यावं आणि समजून खेळावं. शांततेने रंग हा सण साजरा करावा ही सगळ्यांना शुभेच्छा देतो, अपेक्षाही करतो. सर्वांना पुन्हा या धुलिवंदनाच्या शुभेच्छा.